प्रत्येक वर्षी मी काय करायचो, KSB PSB potash अपटेकसाठी सोडायचो, पण मला एवढा रिझल्ट भेटत नव्हता.
बरं. बर.
त्याच्यामुळे मी ह्या वर्षी आमच्या जोडीदाराला 1 लिटर वापरून बघा, नंतर तुम्हाला वापरायचा रिझल्ट आला तर वापरा. त्यामुळे मी 1 लिटर वापरलं, मला रिझल्ट वाटल्यामुळे मी पूर्ण प्लॉटला वापरलं इंट्राब्लेंड.
नमस्कार, मी Pramod Gosavi, Nutrihub India private limited Nashik या कंपनीचा कृषी सल्लागार. आज आपण करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी द्राक्षाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. आज आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत की यांनी न्यूट्रिहब इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचा कोणता प्रोडक्ट वापरला, त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आले, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी विजय विश्वनाथ धायगुडे, राहणार करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझ्याकडं द्राक्ष शेती आहे, पारंपरिक शेती आहे, वडील उपचारिक शेती आहे. पण आता वडील नसल्यामुळे मी शेती ह्या 5 वर्षामध्ये करायला लागलेलो आहे. मग सुरुवातीला वडील शेती करत होते तोपर्यंत अशी क्वालिटी, अशी शायनिंग किंवा आमच्याकडे पूर्ण प्लॉट जे आहे ते पूर्ण बेदाण्याचं आहे, मार्केटिंग अजिबात नाही आहे.
बरोबर.
12-13 एकर पूर्ण प्लॉट बेदाण्याचा आहे. त्यामध्ये थॉम्सन, क्लोन, साधे सोनाका ह्या व्हरायटी आहेत माझ्याकडे 3. त्यामध्ये मी इंट्राब्लेंड हे प्रोडक्ट वापरलेले ह्या वर्षी. सुरुवातीला मी काय केलं, माझा एक जोडीदार आहे दिलीप गायकवाड म्हणून, त्यांच्याकडून 1 लिटर इंट्राब्लेंड आणले आणि 1 एकरासाठी सोडले. मला प्रत्येक वर्षी काय जाणवायचं की ममीफिकेशन, फुगवण, त्याचे लष्कर जाणवत नव्हतं. मग ह्या वर्षी 1 एकराला वापरल्यानंतर मला रिझल्ट मिळाला. रिझल्ट मिळाल्यामुळे मी परत 4 एकराला वापरला. मला त्याच्यामध्ये बी रिझल्ट वाटला, कारण प्लॉट असे बेदाण्याचे टप्प्याटप्प्याने असतात. मग त्या 2 प्लॉटमध्ये मला जाणवलं अतिशय सुंदर, त्यामुळे मी लास्ट प्लॉटला पण वापरला. माझे मालाची शायनिंग, फुगवण आणि लुसलुशीतपणा आहे मालाला. माझा साधारण कच्चा टन माल ह्या वर्षी 16 ते 17 टन जाईल. प्रत्येक वर्षी 13 ते 14 टन व्हायचा. मग आता हार्वेस्टिंग पण चालू आहे, त्यामध्ये मला जाणवले की ह्या वर्षी द्राक्षाचा उतार बऱ्यापैकी आहे, कारण त्याचे आपल्याला शेतकरी म्हणल्यानंतर ॲव्हरेज लगेच निघू शकतं ना. प्रत्येक वर्षी आपल्याकडे तोच प्लॉट असतो. त्या प्लॉटमध्ये गेल्या वर्षी आणि ह्या वर्षीच्या तुलनेमध्ये फरक भरपूर जाणवला मला. त्यामुळे मला प्रत्येक वर्षी वापरायची इच्छा आहे इंट्राब्लेंड. आणि बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा 1 एकराला ट्रायल करावे आणि त्यानंतर पुढचे जे प्लॉट आहे त्यांनी वापरावे. रिझल्ट मिळाला तर कुठल्याही कंपनीच्या आधारावर कुणीही जाऊ नये, स्वतः अगोदर त्यांनी रिझल्ट बघावा आणि नंतर कुठलंही औषध वापरावे असं मला वाटतंय.
तुम्ही आता इंट्राब्लेंड हा जो प्रोडक्ट वापरला आहे त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे सर. मला प्रत्येक वर्षी आणि ह्या वर्षी फरक जाणवल्यामुळे समाधानी आहे मी.
तर आज आपण जाणून घेतलं की करकंब या ठिकाणी आपण आज व्हिजिट केली असता ह्यांनी आज 12-13 एकराला इंट्राब्लेंड हा प्रोडक्ट त्यांनी वापरलेला आहे. तर त्यांना ह्या प्रोडक्टमुळं कलर, लस्टर, शायनिंग आणि फुगवण, जो काही प्लॉट थंडीच्या ह्याच्यामुळं थांबलेला होता तर त्यांना फुगवण देखील
नाही, प्रत्येक वर्षी मी काय करायचं सर माहिती आहे का, KSB PSB potash अपटेकसाठी सोडायचो, पण मला एवढा रिझल्ट भेटत नव्हता.
बरं.
त्याच्यामुळे मी ह्या वर्षी आमच्या जोडीदाराला 1 लिटर वापरून बघा, नंतर तुम्हाला वापरायचा रिझल्ट आला तर वापरा. त्यामुळे मी 1 लिटर वापरलं, मला रिझल्ट वाटल्यामुळे मी पूर्ण प्लॉटला वापरलं इंट्राब्लेंड.
मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करीन की आपण Nutrihub India private limited Nashik या कंपनीची प्रोडक्ट उत्तम दर्जेदार आहेत, आपल्या उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ होणार आहे, तर आपण नक्की वापरा. धन्यवाद.
धन्यवाद.